नमस्कार, मी सौ.रसिका आनंद शाळिग्राम, पुणे. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र विशेष या उपक्रमात मी सहभागी आहे. नवरात्रीचे नऊ रंग या विषयाअंतर्गत आजचा रंग मोरपंखी या विषयावर मी माझी आठोळी सादर करीत आहे. नवरात्रीचा आठवा दिवस, नवदुर्गेचे रूप महागौरी. नवरात्रीचा आठवा दिवस, नवदुर्गेचे रूप महागौरी. मोरपंखी वस्त्र परिधान, वृषभारूढ आहे स्वारी. मोरपंखी वस्त्र परिधान, वृषभारूढ आहे स्वारी. समृद्धी, सौंदर्य, शांतता मोरपंखी रंग दर्शवितो. समृद्धी, सौंदर्य, शांतता मोरपंखी रंग दर्शवितो. आध्यात्मिक ज्ञानाची कवाडे रंग मनाचे खुलवितो. आध्यात्मिक ज्ञानाची कवाडे रंग मनाचे खुलवितो. धन्यवाद. आपणास माझी कविता आवडल्यास आपण जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.